नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांच्या जीवन चरित्रातील आपण कधीही न ऐकलेला प्रसंग आज आपण पाहूया. तर सन एकोणीशे बावन्न त्रेपन्नचा तो काळ होता. देशाला स्वातंत्र्य मिळवून देश पुढे वाटचाल करू लागला आणि अशा परिस्थितीत धनगर समाजातील एक संत पुरुष देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा हे सर्वसामान्य लोकांच्या जीवनात प्रकाश टाकणारे दीपस्तंभ ठरले. एके दिवशी सद्गुरू बाळूमामा रुकडी मानगावचा एक धार्मिक कार्यक्रमाला गेले. सर्व गावकऱ्यांनी सद्गुरू बाळूमामांचं दर्शन घेतलं आणि प्रत्येकाला एक आत्मविश्वास निर्माण झाला की जणू सद्गुरू बाळूमामा आपल्या पाठीशी आहेत. मामांच्या साध्या सरळ प्रेमळ वागण्यामुळे सगळ्या भक्तावर मामांची छाप पडलेली होती. असा भक्त परिवार सद्गुरू बाळूमामांच्या भोवती प्रचंड जमलेला होता. आलेल्या भक्तांना सद्गुरू बाळूमामा आपल्या दोन शब्दांनी जो आधार द्यायचे तो आधार म्हणजे डोंगरावडा आधार असा भक्तांना वाटायचं. रुकडी मानगावच्या धार्मिक कार्यक्रमानंतर सद्गुरू बाळूमामांना अचानक चिपरी गावाला जावं असं वाटलं आणि मामांचा निर्णय म्हणजे काहीतरी दिव्य असणार आणि त्याच्या पाठीमागे काहीतरी गूढ असणार असं भक्तांना वाटायचे. चिपरी गावामध्ये सद्गुरू बाळूमामा आल्यानंतर त्या गावामध्ये एक तरुण मुलांचं रिकामटेकडं टोळकं होतं आणि ते टोळकं सदैव लोकांची टिंगलटवाळी करायचे. काही धार्मिक कार्यक्रम गावामध्ये असेल तर त्या धार्मिक कार्यक्रमामध्ये जाऊन लोकांची टिंगलटवाळी करायचे, संतांचा अपमान करायचं, असं दुष्कृत्य करण्यामध्ये ते टोळकं फारच तरबेज होतं. आणि त्या तरुण मुलांच्या टोळक्याचा जो पुढारी होता तो थोडंफार शिकल्यामुळे स्वतःला एक फार मोठा विद्वान समजायचा. धार्मिक लोकांची, संतांची तरी तो फारच चेष्टा करायचा, कारण ही लोक गावामध्ये येऊन अंधश्रद्धा पसरवतात, सर्वसामान्य लोकांना ही वेठीस धरतात असा एक त्याचा गैरसमज होता. चिपरी गावामध्ये सद्गुरू बाळूमामा आल्यानंतर बाळूमामांच्याही बाबतीत ह्या टोळक्याचं हेच मत झालं होतं. आणि सद्गुरू बाळूमामा म्हणजे साधा धनगर, बावळट आणि लोकांना एक फसवणारा सर्वसामान्य माणूस असंच मत त्या टोळक्याचं झालेलं होतं. या टोळक्याने एक भयानक प्लॅन रचला, कारण साक्षात सद्गुरू बाळूमामांचीच परीक्षा घ्यायचं या टोळक्यानं ठरवलं. सद्गुरू बाळूमामा भक्तांच्या गराड्यामध्ये बसलेले असताना हे टोळकं सद्गुरू बाळूमामांच्या जवळ गेलं. बाळूमामांचं त्यांनी खोटं खोटंच दर्शन घेतलं. हे सद्गुरू बाळूमामांनी अंतर्ज्ञानातून ओळखलं आणि मामांच्या जवळ जाऊन त्यातील त्या टोळक्याचा जो पुढारी होता तो खोटं खोटंच मामाच्या जवळ जाऊन रडू लागला आणि सद्गुरू बाळूमामांना तो म्हणू लागला, माझं एक लाख रुपये गेल्यात आणि हे एक लाख रुपये माझं कधी मिळतील मला सांगा बघू, तुम्ही अंतर्ज्ञानी देव आहेसा तर हे तुम्हाला सांगायलाच पाहिजे, असं तो बाळूमामांना म्हणू लागला. अंतर्ज्ञानी मामा हे सगळं जाणून होते, हे तरुणाचं टोळकं माझ्याकडे का आलंय? परंतु सद्गुरू बाळूमामांनी आपल्या चेहऱ्यावर कोणताही भाव न आणता मामा शांतपणे उद्गारलेत, बाळ तू आजची तारीख लक्षात ठेव, आणि याच तारखेला बरोबर सहा महिन्यानंतर तुला तुझे पैसे मिळतील असं सद्गुरू बाळूमामांनी त्याला सांगितलं. हे ऐकून सगळ्या गावकऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण हे टोळकं गावामध्ये वाईट कामं करण्यामध्ये प्रसिद्ध होतं. परंतु बाळूमामांनी शांतपणे त्या टोळक्याला उत्तर दिलेलं पाहून सगळ्या गावकऱ्यांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. ती सगळी पोरं थोड्या अंतरावर गेलीत आणि एकमेकाकडे बघून मोठ्या मोठ्याने हसू लागलीत आणि म्हणू लागलीत, आणि हा बावळट धनगर लोकांची किती मोठी फसवणूक करतो आणि अख्खं गाव त्याच्या सभोवती दर्शनासाठी जमा होतंय, याला काय समजते, माझं एक लाख रुपये गेलंच नाहीत आणि यानं सांगितलं एक लाख रुपये तुम्हाला सहा महिन्यांनी मिळणार म्हणून. आता सहा महिन्यानंतर या गावंढळ धनगराचं गावासमोर कसं पितळ उघडं पडतंय ते बघूया असं म्हणून ती हसत हसतच आपल्या घरी परतली. या कृत्याचा सगळ्या गावकऱ्यांना प्रचंड राग आला, परंतु कुणीही काही बोललं नाही, कारण त्यांना माहिती होतं की सद्गुरू बाळूमामा योग्य वेळ आल्यानंतर यांना चांगलाच धडा शिकवणार. त्यावेळी सद्गुरू बाळूमामांनी सगळ्या गावकऱ्यांना बोलवून सांगितलं की सहा महिन्यानंतर जे काय घडल ते मला पत्रानं कळवा किंवा येऊन प्रत्यक्ष भेटा असं म्हणून सद्गुरू बाळूमामा चिपरी गावातून आपल्या तळावर परतले. त्यावेळी सर्व गावकरी आपापसात कुजबुजू लागलेत. सहा महिन्यांनी सद्गुरू बाळूमामांनी सांगितले म्हणल्यानंतर काहीतरी नक्कीच वेगळा चमत्कार पाहायला मिळणार असं प्रत्येकाला वाटू लागलं. इकडे ते टवाळखोर टोळकं त्या धनगराची आपण कशी फजिती केली, आपलं पैसे गेलंच नाही तरी बी त्यांनी सहा महिन्यानंतर पैसे मिळतील असं सांगितलं, याला काय येतंय असं सगळ्या ते गावकऱ्यांना सांगू लागलेत. पण चिपरी गावातील सद्गुरू बाळूमामांच्या भक्तावर प्रचंड दडपण होतं, कारण हे टोळकं मामांची टिंगल टवाळी करत अखंड गावभर फिरत होतं. काही दिवस गेल्यानंतर चिपरी गावातील काही भक्त सद्गुरू बाळूमामांना भेटायला गेलेत आणि मामांची घडल्या प्रकाराबद्दल क्षमा मागितली. तर त्यावेळी सद्गुरू बाळूमामा आलेल्या भक्तांना म्हणालेत, अरे बाबा माझ्याकडे कुणी श्रद्धेने येतं, भक्तीने येतं, कुणी काही संकट गाराने घेऊन येतं, तर कुणी माझी चेष्टा करण्याकरता येतं. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या वृत्तीनुसार फळ मिळत असतं असं म्हणतात सद्गुरू बाळूमामा आणि हसतात. त्यातील एक भक्त मामांना मोठ्या उत्सुकतेने विचारतो, मामा खरोखरच सहा महिन्यानंतर पैसे मिळतील काय? तर त्यावेळी सद्गुरू बाळूमामा त्या भक्ताला म्हणतात, या वेळेची वाट बघा आणि येणारा काळच तुम्हाला याचं उत्तर देईल असं बाळूमामा म्हणतात. इकडे ते टोळकं सद्गुरू बाळूमामांच्या बद्दल गावात अपप्रचार करू लागलं, माझं पैसेच गेलं नाहीत आणि त्या धनगरानं मला सहा महिन्यानंतर पैसे मिळतील असं सांगितलं, तुम्ही त्यांच्याकडे अजिबात जाऊ नका, तो खोटं बोलतो आणि माणसांची फसवणूक करतो आणि सगळ्या लोकांना आपल्याकडे आकर्षित करतो, त्यामुळे तुम्ही कुणीही त्याच्याकडे जाऊ नका असा त्या टोळक्यांना अखंड गावामध्ये प्रचार सुरू केला. वेळ पुढे सरकत होती आणि हळूहळू सहा महिन्याचा काळ तो तोंडावर येऊन ठेपला आणि गावकऱ्यांच्या मध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली, कारण सद्गुरू बाळूमामांनी ती तारीख सांगितलेली, त्या तारखेची वाट गावकरी मोठ्या आतुरतेने पाहू लागले. इकडे सद्गुरू बाळूमामांच्या चमत्काराच्या लीला गावोगावी पसरत होत्या. कुणाला आजारातून बरं केलं मामांनी, तर कुणाचं लग्न ठरत नव्हतं त्याचं लग्न ठरलं, तर कुणाला आर्थिक संकटातून मामाने योग्य सल्ला दिला. अशा मामांच्या चमत्काराच्या गोष्टी गावोगावी पसरत होत्या. चिपरी गावातील मामांच्या भक्तांचा ठाम विश्वास होता की मामानी सहा महिन्यानंतर पैसे मिळणार असं सांगितले म्हणल्यानंतर त्या दिवशी काहीतरी भयानक घडणार. हळूहळू हळू तो दिवस उजाडला आणि लोकांच्या मध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली की सद्गुरू बाळूमामांनी आजची तारीख सांगितली ती, परंतु दिवसाभरात काहीच घडलं नाही. त्यामुळं त्या टवाळखोर तरुणांचा उत्साह आणखीनच वाढला आणि ते टोळकं बाळूमामांच्या बद्दल आणखीनच अपप्रचार करू लागलं. चिपरीतील सगळ्या बाळूमामांच्या भक्तांचा तो दिवस प्रचंड तणावात गेला. आषाढ महिन्याची ती काळोखी रात्र आणि रात्रीचे बारा वाजता त्या टोळक्याचा जो पुढारी त्याच्या घरावर दरोडेखोरांचा दरोडा पडला आणि तो जैन समाजाचा असल्यामुळं व्यापारामध्ये त्यानं लाख सव्वा लाख रुपये आपल्या घरी आणून ठेवलेलं होतं. काट्या कुऱ्हाडी भाले घेतलेले शस्त्रधारी दरोडेखोर समोर पाहताच त्याच्या काळजात चर्र झालं आणि त्याला एकदम सद्गुरू बाळूमामा आठवले. परंतु ती विचार करण्याची वेळ नव्हती. दरोडेखोर आले आणि त्याचे सगळे पैसे ते घेऊन गेले. कुत्री भुंकण्याच्या आवाजावरून अख्खं गाव जमा झालं आणि पाहतोय तर काय, दरोडा पडलेला. परंतु गाव जमा होण्याआधी चोरांनी अंधारा रात्रीमध्ये पलायन केलं आणि हे पाहून सगळे गावकरी त्याला म्हणू लागले की सद्गुरू बाळूमामांची चेष्टा केलीस, त्याचं हे तुला मिळालेलं फळ. आणि त्यावेळी तो तरुण पुरता हादरून गेला. त्याला सद्गुरू बाळूमामांचा तेजस्वी चेहरा डोळ्यासमोर दिसू लागला. त्याला मनोमन वाटू लागलं की एका देवावतरी माणसाची मी चेष्टा केली आणि त्याचं फळ हे मला मिळाले, हे त्यालाही कळून चुकलं. त्याच्या मनाला इतकी ही गोष्ट झोंबली की तो अक्षरशः रडू लागला. दरोड्यानंतरची सकाळ अक्षरशः चिपरी गावामध्ये चर्चेचा विषय ठरला. प्रत्येकाच्या तोंडी रात्रीच्या घटनेचाच विषय होता आणि सद्गुरू बाळूमामा त्रिकालज्ञानी आहेत याचा प्रत्येकाला प्रत्यय आला. सद्गुरू बाळूमामांची परीक्षा घेतली आणि पैसे गेलेले नसताना पैसे गेले असं म्हणले आणि खरोखरच याचे पैसे गेलेत, ही दिलेली सद्गुरू बाळूमामाने याला फार मोठी शिक्षा आहे असं सर्व गावकरी ते एकमेकात कुजबुजू लागले. आणि त्याला मनोमन वाटू लागलं की एका देवावतरी माणसाची मी चेष्टा केली आणि त्याचं फळ हे मला मिळाले, हे त्यालाही कळून चुकलं. या घटनेनं त्या तरुणाला दोन दिवस अजिबात झोप लागली नाही. त्याचे डोळे सुजले, अंगामध्ये त्राण शिल्लक राहिला नाही. दुपारच्या वेळी काही गावकरी त्याला भेटायला आलेत आणि त्याला सांगितलं की बाळा, तू उठ आणि सद्गुरू बाळूमामांच्याकडे जा, उगाच मन कुरतडत इथं बसू नकोस, सद्गुरू बाळूमामांच्याकडे जा, बाळूमामांची माफी माग आणि घडलेला प्रकार बाळूमामांना सगळा सांग, बाळूमामा तुला नक्कीच माफ करतील. दुसऱ्या दिवशी सकाळी तो तरुण सद्गुरू बाळूमामांच्या तळावर पोहोचला दोन दिवस झोप न लागल्यामुळे त्याचे डोळे सुजलेले होते, अंगामध्ये काडीचं त्राण नव्हतं आणि सद्गुरू बाळूमामांजवळ जाऊन बाळूमामांच्या चरणावर त्याने लोटांगण घातलं. मामा, मला क्षमा करा, तुमच्यासारख्या त्रिकालज्ञानी महापुरुषाची मी चेष्टा केली, असं म्हणून तो मामांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागला. मामाने त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि मामा शांतपणे म्हणाले, उठ बाळा, रडू नकोस, तुझ्या कर्माचं फळ तुला जाणवलंय. इथून पुढे कुठल्याही संतांची, कुठल्याही महापुरुषाची कुणाची चेष्टा करू नकोस. सगळ्यांशी प्रेमानं वाग, दानधर्म कर, देवभक्ती कर, असा मौलिक उपदेश सद्गुरू बाळूमामांनी त्याला केला आणि त्याला माफ केलं मामांनी. मामांचे हे शब्द ऐकताच त्या तरुणाच्या मनामध्ये एक वेगळीच शक्ती संचारली आणि तो मामांचा निस्सीम भक्त झाला आणि तिथून पुढे तो सन्मार्गाला लागला. तर मित्रांनो, सद्गुरू बाळूमामांशी खोटं बोललेल्याचं प्रायश्चित एका तरुणाला किती महागात पडलं याचे ज्वलंत उदाहरण. तर आजचा हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.